जय शिवराय मित्रांनो, दुर्ग दुर्गेश्वर रायगड यावरती आपण समाधीकडून आता थेट जाणार आहोत ते टकमक टोकाकडे आणि आता आपण पोहोचलेलो आहोत ते ब्राह्मणांच्या घरामध्ये. आत्ता अलीकडे ज्या बखरकारांनी, संशोधन खात्याने जे उत्खनन केले त्यामध्ये या इमारतींचा शोध लागलेला आहे की या ठिकाणी ब्राह्मणांची घरे होती. त्यानंतर आपण ठीक इकडनं भर पावसामध्ये तुम्ही बघू शकता की डायरेक्ट टकमक टोकाच्या रस्त्याला जात आहोत. पाऊस जास्तीचा असल्याकारणाने आपण अतिशय सावकाश चालायचं. त्यानंतर आपल्याला पाठीमागे एकदा पुन्हा बघितल्यानंतर इकडनं सरळ मशिदीसारखं जे मी जगदीश्वराचं मंदिर बोललो होतो ते दिसतंय मित्रांनो. आणि इकडनं आत्ताच तुम्हाला मी जवळून दाखवलंय, हे जे नवीन घरे व उत्खननामध्ये बांधकाम सापडलंय ते ब्राह्मणांची घरे म्हणून आज काही बखरकार व संशोधकांनी त्याला माझ्या माहितीप्रमाणे सांगितलं गेलेलं आहे. त्यानंतर आपण इकडनं ह्या रस्त्याने येऊन सरळ शॉर्टकट मार्गे इकडे जाणार आहोत ते टकमक टोकाकडे. त्या अगोदर इथं मी बघितलं मित्रांनो की जास्तीत जास्त कचरा पडलेला होता. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला आहे की तुम्ही कुठेही कचरा करू नका. कमीत कमी जिथं आपण कचरा टाकतो तो तरी जरी नाही टाकला तरी कचरा कमी होईल आणि रायगड स्वच्छ राहील. ही प्रत्येकाची जबाबदारी. त्यानंतर आपण सरळ टकमक टोकाकडे जात आहोत.
तुला बोललो ना, चाल गपचूप.
तुम्ही बघू शकता, अतिशय पावसामुळे इथं चिखल झालेला आहे आणि सावकाश जायचं. आज इकडे पाऊस आणि हवा असल्यामुळे कोणीही आत जात नाही, कारण कारण की लोक घाबरता इकडे जायला. परंतु मी आज जातोय ते फक्त आपल्यासाठी आणि आपल्याला जो स्वर्गात गेल्यानंतर आनंद भेटतो त्या प्रकारचा आनंद आज मी इथं उपभोगतोय. फक्त सावकाश जायचंय तुम्ही पण आल्यानंतर. आणि ते समोरचे दिसते ते टकमक.
तर मित्रांनो, आपण आता आलोय टकमक टोकावरती. वातावरण धुक्याचं आणि पावसाचं असल्यामुळं आपल्याला इथं स्पष्ट दिसत नाही, नाहीतर खाली जर तुम्ही बघितलं ना, मी तो फोटो तुम्हाला शेअर करतो जेव्हा मी अगोदर आलो होतो तेव्हाचा. परंतु आपण टकमक टोकावर पोहोचलोय. आज इथं कोणी यायला तयार नाही, परंतु मी व्हिडिओ बनवण्यासाठी आणि तुम्हाला हे पावसाळ्यात काय परिस्थिती, कसं इथं येणं सुरक्षित आहे, काय घाबरायचं काम नाही. बघा दोन्ही बाजूने तुम्हाला अँगल आहे सुरक्षित पकडायला. आणि त्यानंतर मित्रांनो, हे आहे टकमक टोक. हे बघा समोर दिसतंय तो फ्लॅग दिसतोय. इथूनच महाराज गुन्हेगाराला गुन्हा साबित झाल्यानंतर सरळ खाली ढकलायचे, परत त्या माणसाचं नामो निशान दिसणारच नाही. ही परिस्थिती. कारण की हे मी तुम्हाला एक व्हिडिओ जोडतो जो मी येताना शेअर केला, बघा तुम्ही त्यामध्ये आता तुम्हाला दिसत असेल की हे टकमक टोक किती उंचावर आहे आणि जर माणसाला इथून खाली टाकलं तर काय परिस्थिती निर्माण होत असेल. तरी पण मी तुम्हाला अजून थोडस प्रयत्न करतो दाखवण्याचा. जर वातावरण क्लिअर झालं 1-2 मिनिटांमध्ये तर मी ते बघतो. पण सकाळपासून कुठल्याही प्रकारचा वातावरणामध्ये बदल होत नाही, असंच वातावरण आहे. फक्त अर्धा एक तास व्यवस्थित आलं होतं तेव्हा मी काही व्हिडिओज काढलेले, मी ते त्यामध्ये अटॅच करेल. परंतु हे वातावरण कॅमेऱ्यात जरी चुकीचं दिसत असलं पण हे आपण बघू शकता की खूप छान वातावरण आहे. यामध्येच खरा आनंद आहे. तुम्ही मी बोलतोय या वातावरणामध्ये या फिरायला. आणि खरंच याच या जमिनीवरती, या भूमीवरती महाराजांचे प्रत्येक जागी पाय लागलेले आणि ते आपलं भाग्य आहे की आपण स्वातंत्र्यामध्ये हा इतिहास बघतोय. तर बघायला भेटतोय आणि मी त्यामुळं इथं हा व्हिडिओ तुम्हाला पाठवतोय. इथं हॉटेल आहे तिकडे, इथं हॉटेल आहे. गेल्याशिवाय आहे ना तुम्ही. वारा आहे आणि हे बघा, वारा आहे, खूप असा पाऊस आहे. आणि आपण हे बघा, आपण आता बघतोय, इथूनच माणसांना ढकललं जायचं, अपराधांना माणसांना, म्हणजे जो माणूस स्वराज्यामध्ये अपराध त्याला सरळ आपला सिद्ध झाल्यानंतर ढकललं जायचं, म्हणजे तो परत दिसणारच नाही. भोले म्हणजे बघा, टकमक टोकावरती पोहोचलेलो आहोत. अशा वातावरणामध्ये येत नाही. सुरक्षित आहे.
जाम जाम वाटलं, जाम. बस झालं ना सर, अजून जायचं खाली?
आणि हे बघा, आपण पोचलेलो आहोत टकमक टोकावरती. हे आहे टकमक टोक. जर माणूस इथून खाली गेला, गुन्हेगार, अपराधी, तर तो सापडणं शक्य नाही मित्रांनो. आलं, आलं, आलं. ठीक आहे, तिथं टच करायचं, एकदम क्लिअर झालं. हे बघ. आणि आपण एवढ्या
वयात आली.